नेता स्वतःच्या घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. धर्मवीर टू सिनेमातून उद्धव ठाकरेंना टोला. मुख्यमंत्री शिंदे म्हणतात, म्हणून आम्ही शासन लोकांच्या दारात. बहुप्रतीक्षित धर्मवीर टू सिनेमाचा ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आलाय आणि या सोहळ्याला सिनेमातील कलाकारांसह अशोक सराफ, महेश कोठारे, मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची देखील उपस्थिती होती. धर्मवीर टू या सिनेमाविषयी अनेकांना उत्सुकता आहे, कारण या सिनेमातून महाराष्ट्राच्या राजकारणातील कोणत्या घटनेचा उलगडा केला जाणार हा प्रश्न अनेकांना पडलेला होता. पण याचं उत्तर येत्या नऊ ऑगस्ट रोजी सिनेमागृहात प्रेक्षकांना मिळणार आहे. मात्र त्याआधीच सिनेमातील काही संवादांनी विशेष लक्ष वेधून घेतले. दरम्यान या सिनेमातील काही संवादांमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला असल्याचं म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या घरातला मुख्यमंत्री अशा शब्दात वारंवार टीकास्त्र डागण्यात आले. याच मुद्द्यावरून सिनेमातला एक संवाद असल्याचं म्हटलंय आणि या संवादावर मुख्यमंत्री eknathshinde यांनी देखील स्पष्टीकरण देत भाष्य केले. प्रसाद ओक आनंद दिघेंची भूमिका साकारत आहेत आणि यामध्ये एक डायलॉग आहे, नेता स्वतःच्या घरात नाही लोकांच्या दारातच शोभून दिसतो. यावरून पुन्हा एकदा रोख उद्धव ठाकरेंवर तर नाही ना, असा प्रश्न अनेकांना पडलाय. दरम्यान आता यावर उद्धव ठाकरे किंवा ठाकरे गटाकडून कोणाची प्रतिक्रिया येणार का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.